नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष श्री रविंद्रजी चव्हाण यांच्या हस्ते भाऊसाहेब आहिरे यांचा गौरवपूर्ण सन्मान. बागलाण तालुक्याची बुलंद तोफ ठरलेले सच्चे शिवभक्त भाऊसाहेब आहिरे यांची प्रेरणादायी वाटचाल आज अनेकांना नवी दिशा देत आहे. स्वखर्चाने आपल्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य प्रतिमा उभारून त्यांनी गावकऱ्यांना एकत्र आणले आणि शिवचरित्राचा जागर केला. त्यांच्या या कार्याची दखल घेत सकाळ समूहाचा समाजभूषण पुरस्कार नुकताच त्यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष श्री रविंद्रजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते मुंबई येथील रायगड बंगल्यावर भाऊसाहेब आहिरे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सामाजिक एकजूट साधण्याचा वसा. गावात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असून भाऊसाहेब आहिरे यांच्या पुढाकारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना नवी ऊर्जा मिळत आहे. आरोग्य सेवा व आयुर्वेदातील योगदान. त्यांनी गोरगरिबांसाठी मोफत वैद्यकीय शिबिरे, औषध वाटप आणि विविध मदतकार्य राबवले आहेत. गावातील प्रश्नांसाठी सतत पाठपुरावा. गावातील विकास कामे, प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमी शासन दरबारी आवाज उठवत असतात. त्यामुळे गावकऱ्यांचा त्यांच्यावर अपार विश्वास आहे. भाऊसाहेब आहिरे यांचे हे सामाजिक व शिवसेवा कार्य तरुण पिढीला निश्चितच नवा आदर्श घालून देत आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. RT आहेर, कार्यकारी संपादक, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.